महिलांनाच मिळणार मोफत 3 सिलेंडर. तर कोणत्या महिलांना मिळणार मोफत 3 सिलेंडर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व शेतकऱ्यांबद्दल माहिती, सर्व योजनाबद्दल माहिती यांचा आढावा घेत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेट्ससाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अन्नपूर्णा या 3 मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ दिला जाणार आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. बहुतांश गॅस जोडण्या घरातील पुरुषांच्या नावावर आहेत. त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावे असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतर केल्यावर त्या महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत म्हणजे 3 गॅस सिलेंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल, असं स्पष्ट करण्यात आले आहे. तर ज्या घरामध्ये पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांना 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार नाही. तर लवकरात लवकर ते गॅस सिलेंडर महिलांच्या नावे करून घ्यावे लागेल, तरच 3 गॅस सिलेंडर आपल्याला मोफत भेटतील. तर हाच आहे आदेश आणि या महिलांनाच मिळणार 3 मोफत गॅस सिलेंडर.